तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर मी आकाश, तुम्ही बघताय आपलं यूट्यूब चॅनल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या अधिकृत शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. तर सुरुवात करूया आपल्या ह्या छोट्याशा व्हिडिओला. आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये राजमा याविषयी माहिती बघणार आहोत. आपल्याला आपल्या वावरामध्ये राजमा हे पीक पेरायचं होतं, तर आपण पहिले गाडी घेतली, आलो थेट शेतामध्ये. पहिलेच राजम्याची बॅग व खताची बॅग वावरात घेऊन आलेलो होतो. बॅग फोडून आपण राजम्याला गवच लावून घेतला. मॅजिक कंपनीचा गवच लावल्यानंतर मी तुम्हाला आपलं वावर दाखवतो. हे आपलं वावर आहे. एका एकरकरता थोडंसं कमी आहे, याच्यासाठी आपण याला पंचवीस किलोग्रॅमची बॅग घेतली आहे. अशी एका एकरसाठी आपण तीस किलोग्रॅमची बॅग घेऊ शकतात. तर राजमा टाकायचा कसा, तर बघा सर्व शेतकरी मित्रांनो, आपलं हे साडेचार फुटाचं ठिबक सिंचन आहे. आपण कोळप्याचं माप हे दोन फूट ठेवलं आहे आणि पेरताना चार किंवा सहा बोटावर दाणा टाकायचा आहे. तर माझ्याकडे खत टाकायचं होतं, तर मी खत टाकून घेतला. विषय असा आहे मित्रांनो की राजमा हे पीक टाकायचं तर का बरं? तर बघा सर्व शेतकऱ्यांनो, आपल्याला हरभरा या पिकात घट येत आहे, तर राजम्यात राजमा हे पीक आपल्याला उत्तम ठरू शकतो. राजमा हे पीक कालावधीचे खूप कमी आहे, जसं की साठ सत्तर दिवसामध्ये हे पीक येऊन जातं. साठ ते पासष्ट दिवसामध्ये याला शेंगा यायला सुरुवात होतात. तांबेरी रोगाशिवाय याच्यावर कोणताही रोग येत नाही. राजम्याला आपल्याकडे भावही खूप चांगला भेटतो. राजम्याला उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. राजम्याला फारशी स्पर्धाही नाही, म्हणून महाराष्ट्रातील सर्व शेतकरी या पिकाला घेत आहे. आपली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या अधिकृत शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.